नमस्कार, मी शिल्पा. स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. इतिहासात घडलेल्या अनेक विषयावर संत, महंत आणि महापुरुषावर चित्रपट निघत असतात. असेच राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरही यापूर्वी चित्रपट निघाले आहेत.
शंभर वर्षापूर्वी मोठे थोर महात्मा जगप्रसिद्ध कोण झाले तर ज्योतिराव.
मारा या शूद्राला.
ही धर्माची लढाई जर विचारांनी करायची असेल तर मी चर्चा करायला तयार आहे आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही.
मेरा पक्का विश्वास है हेरम शास्त्री कि इस संसार की कोई भी पुस्तक भगवान या किसी देवता ने नहीं लिखी है. अगर कुछ लोगों को यह मानने में परम आनंद होता है कि वेदों का निर्माण ईश्वर ने किया है तो वो खुशी से अपना भ्रम पाला करे, लेकिन शूद्रों और अतिशूद्रों को इस भ्रम से दूर ही रहना चाहिए, क्योंकि ये धार्मिक कहलाने वाले ग्रंथ ही उन्हें गुलामी में जकड़ते हैं.
पण सध्या वातावरण तापलं आहे ते फुले या हिंदी चित्रपटामुळे.
The man with a mission, Jyotiba Phule.
कारण हे असंच आहे की त्यावेळी समाजात असमानता होती.
पेशवाओं के जमाने में अछूतों को कमर में झाड़ू बांधकर चलना पड़ता था ताकि वे अपने पद चिन्ह मिटाते चले. उन्हें गले में मटका बांधकर चलना पड़ता था ताकि उनके थूक से जमीन अपवित्र न हो जाए.
पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं जायचं आणि प्रामुख्याने वर्णभेदही होता. खरं तर तो हाच विषय या चित्रपटात चित्रित केल्यामुळे अनेक स्तरावर वादविवाद होतोय. वादविवाद होण्याचं आणखीनही एक कारण असं आहे की केंद्रीय सेन्सॉर बोर्डने या चित्रपटातील काही सीन्स आणि शब्द एडिट करण्यास सुचवलं आहे. खरं तर हा चित्रपट अकरा एप्रिल रोजी प्रदर्शित होणार होता, पण हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी प्रदर्शित होत आहे. महात्मा ज्योतिबा फुले हे एक समाज विचारवंत आणि क्रांतिकारी लेखक होते. त्यांनी मागासवर्गीय लोकांचं जनजीवन उंचावर आणि स्त्रियांना समाजात मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी लढा दिला. महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिलं आहे की विद्येविना मती गेली,
मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले.
शिक्षणाशिवाय प्रगती होऊ शकत नाही या मूलभूत क्रांतिकारी विचारामुळे स्त्री शिकली पाहिजे. यासाठी महात्मा फुले यांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाईंच्या मदतीने अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात भारतातील पहिली मुलींची शाळा काढली.
सबसे पहले मैं श्रीयुत भिड़े साहब का आभारी हूं, जिन्होंने हमें इस कोठरी में पाठशाला चलाने की अनुमति दी.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना केली, ज्याचा उद्देश समाजातील असमानता आणि भेदभाव कमी करण्यासाठी केला.
एक ऐसा समाज हो जहां कोई प्रधान नहीं, सब समान हो।
महात्मा ज्योतिबा फुले हे एक महान समाजसुधारक होते. त्यांनी अनेक कार्य केले ज्यामुळे समाजातील असमानता कमी होण्यास मदत झाली. या चित्रपटाचे दिग्दर्शक अनंत महादेवन म्हणतात की हा चित्रपट संशोधन करून त्यांच्या जीवनावर लिहिलेल्या अनेक पुस्तकांवर आधारित चित्रित केलेला आहे. ट्रेलरवर जाऊ नका, संपूर्ण चित्रपट पहा असेही ते म्हणाले.
ज्योतिबा और सावित्रीबाई फुले किसी भी चीज से डरे नहीं और जब इतने निडर लोगों के बारे में हम फिल्म बना रहे हैं तो हम डर के अगर बनाएंगे तो बेईमानी होगी.
जिस गुलामी से लोगों को स्वतंत्र करना चाहता हूं वो तीन हजार साल पुरानी है.
छगन भुजबळ या चित्रपटांविषयी बोलताना म्हणाले की या चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी कुठलीही लिबर्टी न घेता हा सिनेमा बनवला आहे. जे सत्य आहे तेच त्यांनी चित्रित केलं आहे. दोनशे वर्षापूर्वी दलितांची काय परिस्थिती होती ते कोणीही नाकारू शकतं का, असा प्रश्नही त्यांनी निर्माण केला.
आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की कुठलाही एक सुद्धा कट होता कामा नये, कारण त्यांनी जे आहे सत्य आहे तेच त्या सिनेमात दाखवलेलं आहे. प्रत्यक्ष मला ते दिग्दर्शक भेटले आणि त्यांनी सांगितलं आम्ही एकही लिबर्टी ज्याला म्हणतो दुसरं काहीतरी दाखवण्यासाठी, लोकांना खुश करण्यासाठी, लोकांना आवडण्यासाठी काहीच केलेलं नाही. जे धनंजय कीर यांच्या पुस्तकापासून वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये आहे, ग्रंथांमध्ये आहे, महात्मा फुले यांच्या लिखाणामध्ये आहे, तेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पण ते म्हणतात की ब्राह्मणांना सॉफ्ट टार्गेट का केलं जातं?
आम्ही ब्राह्मणांना, आजच्या ब्राह्मणांना सॉफ्ट टार्गेट अजिबात करत नाही. की त्यावेळची परिस्थिती काय होती ते पण सगळे ब्राह्मण काही ज्योतिरावांच्या विरोधात नव्हते. भिडे, परांजपे, भवाळकर सारखे अनेक ब्राह्मण होते, त्यांनी स्त्री शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना मदत केलेली आहे. परंतु जे कर्मठ ब्राह्मण होते किंवा आणि त्यांच्याबरोबर असलेले आमचे बहुजन समाजाचे अंधश्रद्धेत डुबलेले आमचे लोक होते ते सुद्धा होते. तर त्यांना ब्राह्मणांना याच्यामध्ये आम्ही करत नाही. त्यावेळी परिस्थिती होती की नाही ते सांगा. दलितांची काय परिस्थिती होती कोणी नाकारू शकता? एक दोनशे वर्षापूर्वी दलितांची काय परिस्थिती होती आणि ती परिस्थिती कोणी निर्माण केली? सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी केश वपनास जे आहे विरोध केला. कुणाचे केस कोण कापत होते? बहुजन समाजाच्या महिला विधवा झाल्या तरी केस कापत नव्हते. ब्राह्मणांच्याच महिला विधवा झाल्यानंतर केस कापत होते. कोण कापत होते? कर्मठ ब्राह्मणच कापत होते. आणि ते थांबवण्याचं काम महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी ना नाभिक बंधूचा संप करून घडवून आणला.
सावित्रीबाई फुल्यांनी जी शाळा काढली एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, पहिल्या दिवशी ज्या सहा मुली आल्या त्या सगळ्या जवळजवळ ब्राह्मण होत्या. म्हणजे शिकवण्यासाठी तुम्हाला मदत केली त्यांनी, पण हे काय याला महत्व का? तर कर्मठांचा त्याला विरोध होता म्हणून ते महत्व आहे त्याला. आज कुठे काय महत्व राहिलं तसं? आज सगळे कोणी शिकू शकतो, सगळ्यांना सारखी वागणूक देण्याचा प्रयत्न. बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जयंती आहे, संविधानाच्या माध्यमातून त्यांनी सगळ्यांना सारखं शिक्षणात, नोकरीत, धंद्यात प्रत्येक ठिकाणी समान हक्क दिलेले.
पण सध्या ब्राह्मण ह्याच चित्रपटाचा ह्या सगळ्या ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर
अरे याच्या पूर्वी सुद्धा आचार्य अत्रेचा सिनेमा आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे होतं. आणि त्याच्यामध्ये ती भूमिका जी आहे बाबुराव पेंढारकर, सुलोचना, अगदी केशवराव ठाकरे, या सगळ्यांच्या भूमिका त्याच्यामध्ये आहे. त्याच्यात पण तेच दाखवलेलं आहे. तो बघा आज सुद्धा तो युट्यूबवर तो सिनेमा आहे आणि त्याला देशातलं राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. त्याला एवढंच नाही, डिस्कवरीचं जे आहे याच्यामध्ये सिरियल्समध्ये जे रूपांतर केलेलं आहे त्याच्यामध्ये नेमकं तेच दाखवलेलं आहे. नेहरूंची जी डिस्कवरी लिहिली त्यांनी तर तेच. पण केवळ त्यांनी ह्या दोघांनीच नाही, सगळ्यांनी जे आहे जगातले जेवढे म्हणून नामवंत लेखक आहेत त्या सगळ्यांनी आपल्या इतिहासामध्ये लिहिलं.
महान दिग्दर्शक अनुराग कश्यप यांनी फुले सिनेमाला सपोर्ट करीत म्हटलं आहे, Punjab ninety five, tease, Dhadak two आणि आता फुले असे किती सिनेमांना लोकांकडून विरोध होणार आहे माहीत नाही.
चलो एक बात तो समझ आ गई, ये युद्ध नहीं महायुद्ध है.
महात्मा फुले यांच्या समाजकार्य चौफेर होतं. स्त्री शिकली पाहिजे म्हणून स्त्रियांसाठी शाळा काढल्या. स्त्री पुरुषांना समान हक्क मिळावा आणि समाजातील भेदभाव कमी व्हावा यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
हमारे उत्थान के लिए हम नए समाज की शुरुआत करेंगे, सत्यशोधक समाज.
गुलामगिरी या पुस्तकात वर्णव्यवस्थेवर प्रहार करून समानतेचा संदेश दिला. त्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पण लढा दिला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या खांद्याला खांदा लावून समाजकार्य पुढे नेलं. त्यावेळी यांच्या या क्रांतिकारी कार्यासाठी समाजात खूप विरोध झाला. त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्या कार्यावर आलेला हा फुले चित्रपट आपण जरूर पाहावा.